नमस्कार, SD किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी मसूर डाळची भाजी बनवूया. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून तडतडून घेतले. त्यानंतर एक चमचा ठेचलेला लसूण छान परतून घेतला त्यामध्ये लालसर होईपर्यंत. आणि आता 2 मीडियम साईजचे कांदे कापलेले होते ते यामध्ये टाकून आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. इथे छान असा लालसर झालेला आहे आपला कांदा. त्यामध्ये आता 2 मीडियम साईजचे टोमॅटो कापलेले आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि टोमॅटो पण छान आपल्याला कांद्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. ते आपला टोमॅटो पण छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण आपल्या आवडीनुसार लाल तिखट, गरम मसाला आणि चिमूटभर हळद टाकून मिक्स करून घेऊया. इथे आता मिक्स झालेला आहे. तेल सुटेपर्यंत झाकून ठेवूया. इथे 2 मिनिटांनी तेल छान सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता एक वाटी मसूर डाळ मी भिजत घातलेली होती 10 मिनिटांसाठी. आता ती डाळ आपण यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला आता ही डाळ यामध्ये परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि कांदा टोमॅटोमध्ये. छान आता आपली डाळ परतून झालेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे 2 फुलपात्र पाणी मी टाकून घेणार आहे. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया हे पाणी आपण आता व्यवस्थित डाळीमध्ये. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ पण आपल्याला या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता शिजण्यासाठी झाकण ठेवूया. आता शिजली का बघून घेऊया 2 मिनिटांनंतर. अजून शिजलेली नाही, आणखी 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवू देऊया. त्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकून घेणार आहोत. कसुरी मेथी भाजीमध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायची. आता इथं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण आता झाकण ठेवूया आणि 5 मिनिटांनंतर मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे मसूर डाळ. इथे छान आपली मसूर डाळ तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी मसूर डाळची भाजी आपली तयार आहे. चला मग गरमागरम भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा पोळीसोबत आपण खायला घेऊया. चला मग माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. धन्यवाद.